जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे अधिपती, भक्तांच्या हृदयातील ब्रह्मांड नायक, ज्यांच्या नामस्मरणाने अंधकार दूर होतो आणि जीवन प्रकाशाने उजळते. हे तेच स्वामी जे भूतलावर नाही तर संपूर्ण ब्रह्मांडावर राज्य करतात, ज्यांच्या चरणाशी देवलोकही नतमस्तक आहे, ज्यांच्या कृपेने पतितही पावन होतो. स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नाहीत, ते अनंत शक्तीचा साक्षात स्वरूप आहे. त्यांचं नाव घेताच मन शांत होते, दुःख विरतं आणि आत्मा दिव्य प्रकाशाने भरतो. आज आपण त्या ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांची कृपा मागणार आहोत. रात्री झोपण्यापूर्वी त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, एका भक्ताच्या मनापासून उमटणाऱ्या प्रार्थनेद्वारे. ही फक्त एक प्रार्थना नाही, ही भक्तीचा श्वास आहे, जी आत्म्याला शांती देते, मनाला विश्रांती देते आणि जीवनात नवचैतन्य भरते. स्वामी समर्थ महाराजांची कृपा अमृतासारखी आहे. स्वामी समर्थ महाराजांची कृपा अमृतासारखी आहे. ज्याने ज्याने ती मनापासून मागितली त्यांचं जीवन बदललं. म्हणून आजही ही रात म्हणून आजची ही रात्र विशेष आहे, कारण आज तुम्ही स्वामी समर्थ महाराजांशी बोलणार आहेत, तुमचं मन त्यांच्याशी मोकळं करणार आहेत आणि त्या ब्रह्मांड नायकाचं नाम घेत झोपणार आहे. चला तर मग स्वामी समर्थ महाराजांचं तेजस्वी रूप मनात ठेवा, त्यांच्या चरणावर नतमस्तक टेकवा आणि संपूर्ण भक्तिभावाने म्हणा, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अतिशय सुंदर आणि शांत अनुभवाबद्दल बोलणार आहोत. आपल्या जीवनातील दिवस कितीही धावपळीचा असो, कितीही ताणतणाव असो, पण रात्री झोपताना जर आपण काही क्षण स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केले तर आपल्या संपूर्ण दिवसाचा थकवा नाहीसा होतो आणि मनाला खऱ्या अर्थाने समाधान मिळते. आपण सगळेला माहिती आहे की स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे महान संत आहेत, पण त्यांची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद हा फक्त अक्कलकोट पुरता नाही, तर ते संपूर्ण विश्वावर प्रेमाने आपलं आशीर्वादाचं छत्र धरतात. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी त्यांची आठवण केल्यास मन शांत होतं आणि आणि शरीराला विश्रांती मिळते. आपण दिवसभर अनेक गोष्टी करतो, घरकाम, नोकरी, व्यवसाय, मुलांची जबाबदारी आणि या सगळ्यात नकळत काही चुका होतात. कोणाचं मन दुखतं, कधी चिडचिड होते, कधी आपण स्वतःवर रागावतो आणि दिवस संपतो. पण झोपण्याआधी जर आपण त्या सर्व गोष्टी स्वामीच्या चरणी अर्पण केल्या तर ते सगळं मनातून उतरून जातं.
आणि झोपही गाढ लागते. रात्री झोपताना आपल्या पलंगाजवळ किंवा देवाऱ्याजवळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवा. आपण सर्व तर स्वामी भक्त आहे, तर प्रत्येक स्वामी सेवेकरीच्या घरी तर स्वामीचा फोटो राहतोच. तर स्वामींच्या फोटो समोर प्रकाशात त्यांच्याकडे बघा आणि डोळे मिटा. मग मनापासून ही प्रार्थना म्हणा, जय जय स्वामी समर्थ, माझी रक्षण करा स्वामी. दिवसभर केलेल्या चुका क्षमा करा, मनाला शांती द्या, शरीराला विश्रांती द्या, स्वप्नामध्येही तुमचं दर्शन होऊ द्या. माझं घर, कुटुंब आणि जीवन तुमच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. ही प्रार्थना म्हणताना शब्दावर विचार करा. स्वामी महाराज खरोखर आपल्यासमोर बसले आहेत असं भासवा आणि त्यांना सगळं सांगा. दिवसभर काय झालं, कोणती चिंता आहे, कोणती गोष्ट मनावर आहे, सगळं मन मोकळे करून सांगा. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीमागे आहे, तुझ्या पाठीशी आहे. ते आपल्यावर कधीही रागवत नाहीत. ते आपली चूकही प्रेमाने दाखवतात आणि मार्गही दाखवतात. म्हणून या प्रार्थनेत जेव्हा आपण म्हणतो माझे रक्षण करा स्वामी, तेव्हा ते खरंच आपल्या अंगावर त्यांचा आशीर्वादाचा हात ठेवतात. झोपताना ही प्रार्थना म्हटल्यानंतर मनात स्वामीचं रूप ठेवा, त्यांच्या शांत चेहऱ्याकडे बघा, त्यांच्या डोळ्यात जे करुणा आहे ते अनुभवायचा प्रयत्न करा. हळूहळू आपली श्वासोच्छवासाची मंद होईल आणि मन शांततेकडे जाईल. अनेक लोक सांगतात की त्यांनी ही प्रार्थना रोज म्हटल्यावर त्यांना रात्री सुंदर स्वप्नात स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन झाले. काहींना त्यांच्या आवाजात भिवू नको हे शब्द ऐकू आले. काहींना दुसऱ्या दिवशी एखादं कठीण काम सहज झालं. कारण स्वामी समर्थांची कृपा कारण स्वामी समर्थांची कृपा तशीच आहे. ती हळूहळू जाणवते पण कायम सोबत राहते. रात्री झोपण्याआधी प्रार्थना म्हणाल्यावर देवाऱ्यातील म्हणजेच देवघरातील लाईट असेल तो बंद करताना फक्त एवढंच म्हणा, स्वामी आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो, उद्याचा दिवसही तुमच्या आशीर्वादाने सुरू व्हावा हीच विनंती आहे. आणि त्यानंतर निश्चित झोपा. स्वामी समर्थ महाराज आपल्याला सांगतात की जो भक्त रोज रात्री माझं स्मरण करतो त्यांचं मन मी स्वतः शांत करतो आणि त्यांच्या आयुष्यातून भीती आणि चिंता नाहीशी करतो. म्हणूनच ही प्रार्थना फक्त एक सवय नाही तर एक दिव्य साधना आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या नावातच एक दिव्य शक्ती आहे. त्यांच्या नावाचा उच्चार होताच वातावरण शुद्ध होतात, मनातील नकारात्मक विचार दूर होतात म्हणून झोपण्यापूर्वी तुम्ही टीव्ही, मोबाईल बाजूला ठेवा आणि मिनिटे स्वतःसाठी घ्या आणि शांतपणे स्वामीचं स्मरण करा. तुम्ही एकदा अनुभवून बघा, ही प्रार्थना केल्यावर झोप किती छान लागते आणि सकाळी मन किती प्रसन्न होते. कारण जेव्हा मनाला शांती मिळते तेव्हा शरीराला सुद्धा विश्रांती मिळते. स्वामी समर्थ महाराज आपल्याला रोज काही ना काही शिकवतात, कधी स्वप्नात, कधी संकेताने, कधी एखाद्या माणसाच्या रूपात. ते सांगतात की मी तुझ्यासोबत आहे. म्हणून रात्री झोपताना त्यांच्या चरणी मन अर्पण करायचं आणि म्हणायचं की माझं घर, माझं कुटुंब, माझं जीवन सगळं तुमचं आहे. तुम्ही आहात म्हणून मी आहे. ही प्रार्थना करताना फक्त शब्द म्हणायचे नाहीत, तर प्रत्येक ओळीचा भाव अनुभवायचा आहे. माझे रक्षण करा स्वामी हे म्हणतात, खरंच स्वामी तुमच्या अंगावर हात ठेवत आहे असं भासवा. दिवसभर केलेल्या चुका क्षमा करा हे म्हणताना त्या सगळ्या चुकांना मनातून मुक्त करा आणि शरीराला विश्रांती द्या. हे म्हणताना आपला प्रत्येक स्नायू सैल करा, प्रत्येक विचार शांत करा. रात्रीची वेळ ही देवाशी बोलायची वेळ असते. सगळं जग शांत असतं आणि देवाशी संवाद साधायला ती वेळ सर्वोत्तम असते. म्हणूनच रोज ही प्रार्थना म्हणा आणि अनुभव घ्या त्या शांततेचा, त्या दिव्यत्वेचा. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा ज्या घरात आहे तिथे कधी वाईट वेळ येत नाही, तिथे कधी वाईट काळ टिकत नाही. संकट दूर पडतात आणि आनंदाने भरलेलं जीवन येते. म्हणून आजपासून रोज रात्री झोपण्याआधी ही प्रार्थना मनापासून म्हणा आणि उद्या सकाळी उठल्यावर पुन्हा स्वामीचं नाव घ्या. स्वामी समर्थ महाराज आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतील. आपल्यावर त्यांची कृपा कायम राहो आणि आपल्या सर्वांचं जीवन आनंदाने परिपूर्ण हो, हीच मनापासून प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ, माझी रक्षण करा स्वामी. या ओळीचा अर्थ असा आहे, हे स्वामी समर्थ महाराज, माझं रक्षण करा. रात्र झाली आहे, सर्वत्र अंधार आहे, पण तुमचं प्रकाशाचं छत्र माझ्यावर राहू द्या. माझं मन भीतीमुक्त करा, माझं जीवन तुमच्या संरक्षणात राहू द्या. श्री स्वामी समर्थ. ही शेवटची ओळ म्हणजे भक्तीचा श्वास आहे. स्वामी समर्थ हे नाव उच्चारलं की संपूर्ण वातावरण पवित्र होते. जणू आपण त्यांच्याकडे पूर्णपणे समर्पित झालो आहोत असा अनुभव येतो. ही प्रार्थना म्हणजे फक्त काही शब्द नाहीत, तर दिवस संपताना आत्म्याची शुद्धी आणि मनाची शांती देणारा एक सुंदर उपाय आहे. जेव्हा तुम्ही ती मनापासून म्हणता तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या आसपास असतात. ते आपल्या मनातील ताण हलका करतात, आपल्या शरीराला विश्रांती देतात आणि दुसऱ्या दिवशी नव्या ऊर्जेसह आपल्याला पुन्हा जगायला प्रेरणा देतात.
रात्री झोपण्यापूर्वी ही प्रार्थना म्हणा आणि पहा कशी तुमच्या जीवनात शांतता येते आणि स्वामींची कृपा कायम राहते. स्वामी हे पूर्ण संपूर्ण ब्रह्मांडाचे नायक आहे. स्वामी हे दत्तावतार आहे. म्हणून मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी काही क्षण स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केले तर आपल्या मनाला मन शांत होतं आणि विचार थांबतात आणि झोपही गाढ लागते. म्हणून रोज झोपताना ही प्रार्थना नक्की म्हणा. सर्वात आधी आपलं मन एकाग्र करा. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो समोर ठेवा आणि डोळे बंद करा. मनात त्यांच्या तेजस्वी रूपाचं स्मरण करा आणि हळूहळू आवाजात ही प्रार्थना म्हणा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची कृपा सर्वांवर असो.